आणि आता वळूया जालन्याकडे. जालन्यातील काही संघटनांनी आज जलील यांच्या घरावरती शेणफेक आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे imtiaz jaleel यांच्या घराबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळतोय. सोबतच imtiaz jaleel यांचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात जमा झालेत. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर काही दिवसांपूर्वी imtiaz jaleel यांनी काही गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर आता जालना येथील काही संघटना आक्रमक झाल्या असून आणि छत्रपती संभाजीनगरच्या imtiaz jaleel यांच्या घरावर आज शेणफेक आंदोलन केले जाणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आपण जर बघितलं तर imtiaz jaleel यांच्या घरासमोर पोलिसांचा मोठा फौज फाटा जे आहे तर पाहायला मिळतोय. दुसरीकडे imtiaz jaleel यांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी जे आहे तर घरासमोर थांबल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत काही दिवसांपूर्वी imtiaz jaleel यांनी जे आहे तर संजय शिरसाट यांच्यावर MIDC भूखंड लाटल्याचा आरोप केला होता. त्यानंतर काही पुरावे देखील त्यांनी समोर आणले होते आणि त्यानंतर जे आहे तर संजय शिरसाट यांनी यावर मी कायदेशीर उत्तर देईल असं सांगितलं होतं. मात्र या सगळ्या घडामोडी घडत असताना जालन्यातील काही संघटनांनी मात्र या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी जलील यांच्या घरावर चिखलफेक करणार असल्याचं सांगितलं आणि त्यामुळे या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी चांगला बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपल्यासोबत काही कार्यकर्ते काय कशासाठी जमलेत?
आम्हाला काल अशी माहिती मिळाली होती की imtiaz jaleel साहेबांच्या घरावरती मन्नत या बंगल्यावरती कोणी शेणफेक आंदोलन करणार आहे. तर त्या अनुषंगाने आम्हाला माहिती मिळाली, आम्ही आज ठिकाणी या ठिकाणी आलो सर्व. एक imtiaz jaleel हे एक माजी लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी जे भ्रष्टाचार मुक्तीची जे मोहीम चालू केलेली आहे, आपल्या औरंगाबाद शहरातील जे काही नेते मंडळी आहेत ज्यांनी खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे, त्या भ्रष्टाचाराविरोधात हे आंदोलन आहे आणि कोणत्याही जातीच्या धर्माच्या विरोधात आंदोलन नाहीये. परंतु ही लढाई ही तत्वाची लढाई आहे, ही भ्रष्टाचार मुक्तीची लढाई आहे. ज्यांना कोणाला या ठिकाणी आंदोलन करायचं असेल त्यांनी त्या जे ज्याच्यासाठी ते आंदोलन करताय ते कसे या ठिकाणी निष्कलंक आहेत, त्यांनी भ्रष्टाचार केलेले नाहीत, याची पुरावे अगोदर आम्हाला द्यावेत आणि मग हे आंदोलन करावं. कारण की imtiaz jaleel साहेबांनी या ठिकाणी पूर्णपणे पुराव्यासहित पत्रकार परिषद असेल, पूर्ण MIDC officer असेल, या ठिकाणी पूर्ण माहितीसहित पूर्ण पुराव्यासहित या ठिकाणी त्यांनी माहिती मांडलेली आहे आणि भ्रष्टाचार कसा झाला हे त्यांनी दाखवून दिलेला आहे. परंतु या ठिकाणी जाणून बुजून काही लोक जाती धर्माचा या ठिकाणी ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जे लोक आंदोलन करणार आहेत ते या शहरात सुद्धा नाहीत, हे बाहेरच्या शहरातील आंदोलन करते या ठिकाणी जाणून बुजून तडीपार झाले असे आंदोलन करते या ठिकाणी यायची त्यांची इच्छा असेल तर त्यांनी नक्की जावं आणि या ठिकाणी त्यांना चांगला चोप एमआयएमचे कार्यकर्ते दिल्याशिवाय राहणार नाही.
आपण जर बघितलं तर एमआयएमचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाले आहे. imtiaz jaleel यांचं हे घर आहे आणि त्या घराच्या बाहेर अशा पद्धतीने कार्यकर्ते जे आहेत तर जमायला सुरुवात झालेली आहे आणि दुसरीकडे कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस देखील या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जलील यांच्या घराबाहेर कुठेतरी छावणीचं स्वरूप आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे जर्नलिस्ट कपिल जाधव सह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.